नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण तांदळाची खीर कसे बनवतात ते पाहणार आहोत. यामध्ये आपण दूध पावडर, मावा, मिल्कमेड कशाचाच वापर केलेला नाही. कुकरची एक शिट्टी करून आपण तांदळाची खीर बनवलेली आहे. मस्त अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. पितृपक्षात तांदळाच्या खिरीला खूप महत्त्व आहे. तांदळाची खीर करण्यासाठी मी हे आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत. आंबेमोहर, बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ, कुठलेही तांदूळ वापरू शकता. मी हे आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत. आता मी हे स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवते. तांदळाची खीर करण्यासाठी आपण अर्धा तास तांदूळ भिजत ठेवलं तर आता हे ह्याच्यातील पाणी गाळणीमध्ये तांदूळ हे निथळून घेते गाळणीमध्ये. त्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तांदूळ मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता हे मी तुपामध्ये भाजून घेणार आहे. तांदळाची खीर करण्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालते. त्यानंतर मी हे काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स चांगलं ब्राऊन ब्राऊन रंग येऊस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. फ्रूट्स चांगले भाजलेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण तांदूळ भिजत घालून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे ते भाजून घेऊया तुपामध्ये. चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे तांदूळ. तांदूळ चांगलं भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी दूध घालते. दूध घालून चांगलं मिक्स करून घेऊया. उकळी दुधाला चांगली उकळी आली की आपण गॅस कुकरचा टोप झाकण लावून एक शिट्टी करून घेऊया. दुधाला चांगली उकळी आली की ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स, साखर आणि केशर घातलेलं दूध घालूया.
दूध चांगलं उकळायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालते. त्यानंतर आपण तुपात भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स, अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर, त्यानंतर साखर, अर्धी वाटी साखर घातलेला आहे. सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर आपण केशर घातलेलं दूध घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करून घेते. मस्त अशी रबडीदार खीर तयार झालेली आहे. तांदळाची खीर तयार झालेली आहे. आपण कुकरची एक शिट्टी करून ही खीर तयार करून घेतलेला आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तांदळाची खीर तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेलं आहे मस्त अशी. नवनवीन छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.